नुकत्याच संपन्न झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सन 2020च्या परीक्षेत सिन्नरचे भूमिपुत्र गुळवंच येथील रहिवासी निवृत्ती सोमनाथ आव्हाड हे 166 रँक मिळवत उत्तीर्ण होऊन IAS officer होण्याचा मान मिळवला. परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांचे सिन्नर तालुक्यात आगमन होताच सिन्नर आगारात त्यांचे भव्य दिव्य स्वागत होऊन त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. सिन्नर आगारात कार्यरत असलेले त्र्यंबक दराडे यांचे जावई भूमिपुत्र निवृत्ती सोमनाथ आव्हाड यांनी नुकतेच झालेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सन 2020 या परीक्षेत घवघवीत असे यश संपादन करत IAS officer होण्याचा मान मिळवल्याने सर्वात आधी सिन्नर आगाराच्या वतीने आव्हाड यांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले व त्यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. या सत्कार समारंभास आगार प्रमुख व्यवस्थापक भूषण सूर्यवंशी, स्थानक प्रमुख सुरेश दराडे, वाहतूक निरीक्षक शेळके, सहाय्यक वाहतूक निरीक्षक उद्धव गवळी, ST कामगार सेनेचे नाशिक सचिव देवा सांगळे यांच्या हस्ते त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार सुभाष जाजू, सामाजिक कार्यकर्ते मंगेश अण्णा आहेर, युनियन प्रतिनिधी शरद सांगळे, निलेश वरपे, शरद नरोडे, श्याम पोरजे, सचिन सांगळे, कैलास पालवे आदींसह तालुक्यातील नागरिक, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी IAS officer निवृत्ती आव्हाड यांच्या जीवनप्रवास तसेच संघर्ष आदींबाबत विस्तारित चर्चा होऊन त्यांच्या भावी वाटचालीस अनेकांनी शुभेच्छा दिल्या. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कौतुक करावं वाटतंय, वाईट नाही सांगू जात, कारण हा प्रवास काकांना माहित नसता. काकांचा पुतण्या आहे अभिजित दराडे, जो माझा वर्गमित्र आहे. त्यांनी मला प्रथम तर MPSCचा अभ्यास करायला लावला आणि त्यांनी मला ओडिसात असताना पुस्तकं पाठवले. तो खरा प्रवास तिथून सुरू झाला. त्यानंतर वाटचाल संतोष कांगणे एकदम चांगला मित्र, त्यांनी आर्थिक मानसिक सगळा सपोर्ट. आईवडिलांचा काही उपकार मानायची गरज नाही, कारण तो 100% आहे, त्याला वादच नाहीये. त्यानंतर झालं माझं लग्न, पूजाचे सर्व घरचे असतील, खूप लोकांनी सपोर्ट केला, मित्र आहे निलेश आहे, भगवान शेख आहे, खूप लोक आहे म्हणजे. पण खरा प्रवास सुरू झाला अभिजित म्हणून. अभिजित आणि अखिल चायना म्हणून निवृत्ती तू इंजिनिअरिंगला हुशार होता, तू अभ्यास करू शकतो. त्या लोकांनी मला कुठेतरी कॉन्फिडन्स बूस्ट केला आणि प्रथमतः दिल्लीला जाण्यासाठी मानसिक आर्थिक रूपात त्यांनी माझी तयारी केली की तू जा बाबा, तुझ्यात नक्कीच पोटेन्शियल आहे. कुठेतरी या सगळ्या लोकांचे मला वाटतं उपकार आणि त्यांचे आशीर्वाद. बाकी अभ्यास करणारे माणूस सारखी जगात लाखो लोक आहे आणि भारतात 5-7 लाख लोक दरवर्षी परीक्षा देतात. तर आपल्यात वेगळं काय? आपल्यात काहीच वेगळं नाही, आपणही एकदम नॉर्मल माणूस आहे. जसे काका म्हणले 11वी 12वी शिमला सगळे पोरं सायन्सला होते, मी पण तसाच सायन्सला आलो. सकाळी 8च्या बसने जायचं यायचं आणि रात्रीच्या 8च्या बसनं जायचं. याचा वेगळा काही प्रवास नाही. एकदम शेतकरी कुटुंबातून तुम्हाला सांगायची मला काही गरज नाही. पण यात वेगळं काय नेमकं, मग जिल्हाधिकारी होण्यासाठी लागतं काय नेमकं? कष्ट सगळेजण करतात. नक्कीच खूप चांगलं तुमचं काय म्हणतात चारित्र्य असावं. खूप लोकांचे उपकार याच्या मागे, म्हणजे ब्लेसिंग म्हणून आपण त्याला आशीर्वाद आहे. नुसतं अभ्यासानं होत असलं तर सगळेच लोक झाले असते. अभ्यास प्लस तुम्ही कोणासाठी वाईट विचार करत नाही, आपल्याच्यामुळे आपल्यासाठी कोणी वाईट विचार करत नाही. मला वाटतं कुठेतरी आपण हा पूर्ण प्रवासात कमवत असतो.
बाकी नक्कीच फार जिल्हाधिकारी फार असं काही मोठं नाही, लोकांनी फार मोठं करून ठेवलंय. प्रत्येक नोकरीचं आपल्या यांचंही काम वेगळं तितकंच महत्वाचं आहे. मी इन्कम टॅक्स कमिशनरने खूप छान काम करतो, याच्यातही थोडी वेगळी जबाबदारी, प्रत्येक जण आपलं काम चोखपणे करते. म्हणजे मी खरं सांगायचं, सुनीता खूप हुशार आहे, म्हणजे माझी ती बहीण आहे आणि एक वर्ष मोठी आहे. तिचं मराठी तुम्ही रायटिंग आज बघितलं तर एकदम उल्लेखनीय. तिला आमचं नेहमी बोलणं असतं, एकदा तरी तू राज्याच्या म्हणजे UPSC परीक्षा का नाही दिली? पण मुलींना आपल्या समाजात थोडंसं सॅक्रिफाईस करावं लागतं किंवा आपण बघत नाही. तर मला वाटतं एकच आहे, पूर्ण प्रवासात जे काय मला वाटतं, मी सगळ्यात मोठं स्वप्न बघणं सोडलं नाही, आजही नाही उद्या नाही. मला आजही माझे मार्क्स आल्यानंतर कुठेतरी वाटतं की मी कमी पडलोय, नक्कीच पडलो. मी पहिल्या 10 मध्ये असतो, पहिला पण येऊ शकतो, काय येऊ नये, ते कुठेतरी असे करण्याची आपण ही काय आता ही जिद्दची काठी नाही, ही खरं ऍक्च्युली स्वतःला असलेली आवड आहे. म्हणजे त्या काकांना याच्यावर मी किती वेळेस इंग्लिश पेपर घेतले त्यांना माहीत पण नसेल. इंडियन एक्सप्रेस नावाचा इंग्लिश पेपर मला इझिली अवेलेबल व्हायचा नाही इथं. म्हणजे मी पुण्याला बसमध्ये चाललोय, वाचायची सवय, बाकी काहीच नाही. मला वाटतं कुठेतरी एक 8-10 वर्षाचं अक्युम्युलेशन आहे आणि 3-4 वर्ष रिसेंटली मी नोकरीत असताना असलेलं मानसिक स्थैर्य म्हणजे स्टेबिलिटी, म्हणजे कोरोनाच्या काळात सगळे लोक डिस्टर्ब असताना मी 2-4 तास स्वतःसाठी काढून अभ्यास करायचा. मला वाटतं कुठेतरी त्याच्यामुळे मला यश मिळायला फायदा झाला. लोक कोविडमध्ये मी पण खूप टेन्शन घेतलं असं नाही, पण ते टेन्शनला कुठेतरी पॉझिटिव्हली बघण्यासाठी मी अभ्यास केला आणि योगायोगाने तुमच्या सगळ्या लोकांच्या आशीर्वादाने आणि थोडं स्वतःचं नशीब म्हणावं त्यामुळे या पदावर पोहोचलो. धन्यवाद.
आज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ रापत सिन्नर आगार तसेच महाराष्ट्र कामगार सेना आणि इतर सर्व ज्या काही आमच्या कामगार सेनातर्फे आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र श्री निवृत्ती आव्हाड IAS पदाबद्दल निवृत्ती झाल्यानंतर सर्वांचे स्वागत करण्यात आले आणि त्यांच्या या यशाबद्दल असं म्हणावं लागेल की कष्टाचं व्हावं चांदणं, यशाचा सूर्य चंद्र दिसावा, कष्टाचे व्हावे चांदणे, यशाचा चंद्र दिसावा, स्वप्न सात्यात साकारणे हाच अंतिम ध्यास असावा. त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल मी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ तसेच रापत सर्व कर्मचारी यांच्या वतीने हार्दिक स्वागत करते आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. आज खरोखर आपल्या सिन्नरसाठी खूप उष्णाव अशी आपल्या आमच्या सिन्नर आगाराचे त्र्यंबक दराडे यांचे जावई श्री निवृत्ती आव्हाड साहेब यांनी आज खरोखर आपल्या सिन्नरचं भूषण आणि खरोखर आपल्या नावाचं जो IAS अधिकारी शिक्कामोर्तब केलं, आम्हा त्यांनाच नाही तर आपल्या सगळ्या सिन्नर तालुक्याला, आम्हाला सर्व सिन्नरचे आमचे राज्य कर्मचारी तसेच आमचे सर्व युनियन प्रतिनिधी यांना खूप खूप असा त्यांचा आनंद म्हणजे आमच्या हृदयात मावेनासा झाला आणि त्यांच्या बाबतीत काय काय बोलावं हे आम्हाला खरोखर शब्दच कमी पडताय. आणि त्यांनी खरोखर त्यांचे अतोनात कष्ट करून आपल्या सिन्नर शहराचं नव्हे तर आपल्या नाशिक जिल्ह्याचं खरोखर नाव लौकिक केलं. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी देवीदास सांगळे, राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगार. आजच्या गोड दिवशी सबंध देशात नाव कमवलेले आपले सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र माननीय निवृत्ती आव्हाड साहेब यांचा यथोचित सन्मान करण्याचा मानस राज्य परिवहन महामंडळातील सर्व कर्मचारी, अधिकारी, युनियन प्रतिनिधी यांनी व्यक्त केला आणि आमचे सहकारी माननीय त्र्यंबकजी दराडे साहेब, जे त्यांचे आव्हाड साहेबांचे सासरे होत, त्यांना विनंती केली आणि आव्हाड साहेबांना या सिन्नर आगारात येण्यासाठी त्यांचा बहुमूल्य वेळ घेतला. सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं माननीय आव्हाड साहेबांचा सन्मान या ठिकाणी यथोचित करण्यात आला. परंतु निश्चितच आव्हाड साहेबांनी बसस्थानकावर प्रवेश केल्या केल्या ज्येष्ठांना आवर्जून सांगितलं की माझा शालेय जीवनातला प्रवास ह्या लालपरीने झाला आहे आणि माझ्या या यशाच्या वाट्यात या लालपरीचा निश्चितच मोठा वाटा आहे. आणि त्यांच्या धर्मपत्नी पूजा यांनी या राज्य परिवहन महामंडळाच्या सिन्नर आगाराच्या बसने शालेय जीवनाचा प्रवास केलेला आहे. आम्हा सर्व राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना या लालपरीचा, या लाल माऊलीचा सार्थ अभिमान असा आहे की कुठल्याही उच्च पदावर पोचलेला कर्मचारी, उच्च पदावर पोचलेला अधिकारी याची नाळ कुठं ना कुठं राज्य परिवहन महामंडळाच्या या लालपरीसोबत जोडलेली आहे. आणि निश्चितच सर्वांच्या तोंडून या लालपरीचा उल्लेख जो होतो तेच आमचं अभिनंदन असं समजून पुनश्च एकदा आव्हाड साहेबांनी देशात या सिन्नर तालुक्याचं नाव रोशन केलं, समाजाचं नाव रोशन केलं. त्यांचं मी राज्य परिवहन महामंडळ सिन्नर आगार, महाराष्ट्र एसटी कामगार सेना नाशिक विभाग यांच्या वतीनं पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देशाची, राज्याची सेवा घडो ही परमेश्वराकडे विनंती करतो. आणि